manasik shantata जर टिकवून ठेवायची असेल तर स्वीकारणे आणि सोडून देणे हे उपायच योग्य ठरतात. आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. काही नाती तुटतात, काही स्वप्न पूर्ण होत नाहीत, काही लोक आपल्याला दुखावतात. तर अशा वेळी मनात राग, दुःख, अपराधीपणा आणि असहायता निर्माणही होते. आपण वारंवार त्या प्रसंगांचा विचार करत राहतो. हे असं का झालं, मी वेगळं काय करू शकलो असतो, अशा प्रश्नांनी मन मात्र थकून जातं. इथे स्वीकारणे आणि सोडून देणे या दोन गोष्टी मानसिक शांततेसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. मग स्वीकारणं म्हणजे काय? स्वीकारणं म्हणजे एखादी घटना, एखादी परिस्थिती किंवा व्यक्ती जशी आहे तशी मान्य करणं. याचा अर्थ हार मानणे नाही बरं का, तर वास्तवाला नाकारण्याऐवजी त्याला स्वीकारणे, त्याला ओळखणे आणि त्याचा स्वीकार करणे. हे लोक वास्तवाचा स्वीकार करतात, त्यांना ताण कमी जाणवतो, कारण ते परिस्थितीशी लढत बसत नाही, तर पुढे काय करायचं यावर लक्ष केंद्रित करतात. उदाहरणार्थ, एखादं नातं संपलं असेल तर सतत हे घडायला नको होतं असा विचार करत राहिल्यास मनात वेदना वाढतात. पण हे घडलं आहे, आता पुढे मला स्वतःसाठी काय योग्य आहे असा विचार केल्यास मन स्थिर होतं. स्वीकारामुळे मेंदूतील ताणांशी संबंधित प्रतिक्रिया हळूहळू कमी होतात, असं काही संशोधनातून देखील सांगितलं आहे. सोडून देणं म्हणजे नेमकं काय? सोडून देणं म्हणजे भूतकाळातील वेदना, राग, सूड भावना किंवा नियंत्रणाची गरज यांना घट्ट धरून न ठेवणे. अनेकदा आपण एखादी घटना विसरतच नाही, कारण ती आपल्याला अन्यायकारक वाटते. पण त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी दिल्याने आपणच त्रासतो. मानसशास्त्रात रुमिनेशन हा शब्द वापरला जातो, म्हणजे एखाद्या गोष्टीवर पुन्हा पुन्हा विचार करत राहणे. रुमिनेशनमुळे नैराश्य आणि चिंतेत वाढ होते. सोडून देणं म्हणजे त्या विचारांच्या चक्रातून बाहेर पडणं. हे एका दिवसात घडत नाही, पण जाणीवपूर्वक प्रयत्न केल्यास नक्कीच ते शक्य आहे. स्वीकार आणि सोडून देण्याच्या भावनेने मेंदूवर परिणाम हा पॉझिटिव्ह होतो. जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वीकारतो तेव्हा मेंदूतील भावनिक भाग शांत होऊ लागतो आणि विचार करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे निर्णय अधिक समतोलपणे घेता येतो. तसेच माइंडफुलनेस म्हणजेच वर्तमान क्षणात राहण्याची सवय स्वीकार आणि सोडून देणे या प्रक्रियेला मदत करते. माइंडफुलनेसचा सराव करणाऱ्या लोकांमध्ये ताण, चिंता, राग ही कमी होते. लोकांना स्वीकारणे हे कठीण का वाटते? आपल्याला नेहमी बरोबर ठरायचं असतं, त्यामुळे चूक मान्य करणं अवघड जातं, कारण आपल्या हातात असावं असं वाटतं, पण वास्तवात अनेक गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेरच असतात. स्वीकारल्यास आपली कमजोरी उघड होईल अशी भीती वाटते. जेव्हा भावना खूप तीव्र असतात ना, तेव्हा तर्कशक्ती कमी काम करते. सोडून देण्याचे फायदेही तितकेच असतात बरं का. मानसिक ताण कमी होतो, झोप सुधारते, नात्यांमध्ये सौम्यता वाढते, आत्मविश्वास वाढतो, वर्तमानात जगण्याची क्षमता वाढते. काही अभ्यासांनुसार हे जे लोक आहेत ते क्षमा करतात आणि भूतकाळ सोडून देतात, त्यांचा रक्तदाब हा कमी असतो आणि शारीरिक आरोग्यही उत्तम असतं. स्वीकार आणि सोडून देणं कसं शिकावं? मी दुखावलो आहे, मला राग आला आहे, हे स्वतःला मान्य करा. भावना दडपून ठेवू नका. कागदावर नेमकं काय घडलं ते लिहा. यामुळे मनातील गोंधळ खूप कमी होतो.
काय माझ्या मनात हातात आहे आणि काय नाही हे वेगळं करा. जे आपल्या हातात नाही ते स्वीकारण्याचा प्रयत्न करा. नियमित श्वसनाने व्यायाम मन शांत ठेवतात. स्वतःला दोष देण्याऐवजी समजून घ्या. नात्यांमध्ये स्वीकारण्याचे महत्त्व तितकेच आहे. प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, तिच्या सवयी, विचार, मर्यादा वेगळ्या असतात. एखाद्याला पूर्णपणे बदलण्याचा प्रयत्न केल्यास संघर्ष वाढतो, पण काही गोष्टी स्वीकारल्या तर नात्यातील ताण कमी होतो. अर्थात अन्याय किंवा अत्याचार स्वीकारणे योग्य नाही. स्वीकार म्हणजे स्वतःच्या मर्यादा ओळखून योग्य निर्णय घेणे. सोडून देणे म्हणजे विसरणे नाही. अनेकांना वाटतं की सोडून देणे म्हणजे सगळं विसरणे, पण तसे नाही. आठवण राहते, पण तिचा त्रास कमी होतो. ती आपल्याला शिकवण देऊन पुढे जाते. जखम भरते, तीव्र वन राहतो तरी सतत दुखत नाही. मानसिक शांततेकडे एक पाऊल. स्वीकारणे आणि सोडून देणे ही एक प्रक्रिया आहे. यात वेळ लागतो. कधी कधी पुन्हा जुन्या आठवणी दुखावतात, पण प्रत्येक वेळी आपण स्वतःला आठवण करून देऊ शकतो. भूतकाळ बदलता येत नाही, वर्तमान आणि भविष्य घडवता येतो. manasik shantata बाहेरच्या परिस्थितीतून येत नाही, ती आपल्या आतून दृष्टिकोनातून असते. जेव्हा आपण वास्तवाचा स्वीकार करतो, अनावश्यक ओझं काढून टाकतो, जीवनातील समस्या ह्या आपोआप बदलण्याचा दृष्टिकोन आपल्याला सापडतो. शेवटी स्वीकारणे म्हणजे कमजोरी नाही आणि सोडून देणं म्हणजे हार नाही. उलट ती मानसिकता परिपक्वता आहे. जे आपण बदलू शकत नाही ते शांतपणे स्वीकारणे आणि जे आपल्याला त्रास देतं ते हळूहळू सोडून देणं, हीच मानसिक शांततेची खरी गुरुकिल्ली आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेखामध्ये या गोष्टी दिल्या आहेत, त्या मला आडव आवडल्या. मी तर तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या, कारण की प्रत्येकालाच मानसिक शांततेची गरज असते आणि स्वीकारणे आणि सोडून देणे हा मुद्दा खरं तर मला खूप पटला, आवडला. तुम्हालाही हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशाच नवीन सकारात्मक विचारांना घेऊन पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत तुमच्यासोबत लवकरच जोडली जाईल. तोपर्यंत धन्यवाद.